आपल्या इष्टदेवतेबद्दल, आपल्या धर्माबद्दल जर कोणी अपप्रचार करत असेल तर त्याचं मुंडकं कापल्याच गेलं पाहिजे. खरं सांगू का, मी कीर्तनकार नसतो तर नक्की जितेंद्र आव्हाडचं मुंडकं कापलं असतं. पण एक सांगतो, जिथेही जितेंद्र आव्हाडचा कार्यक्रम असेल, मी स्वतः सांगतो, जिथेही असेल तिथं नक्की मी समोर जाऊन दांगडू करणार. माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्याला, जर खरंच तुमच्या अंगात जर रक्त असेल ना, तर जिथं जितेंद्र आव्हाडची सभा असेल तिथं जाऊन दांगडू करा, हुसकवा, काय करायचं ते करा तिथं, पण तुम्ही घरी बसू नका. मी याच्याही पुढे सांगतो, मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे. कुणाचा आहे मी? मी ज्या गावात आहे, माझा गाव डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब जे कॅबिनेट मंत्री राष्ट्रवादीचे, पण तरीही सुद्धा प्रत्येक कीर्तनात आणि प्रत्येक ठिकाणी सर्वात निषेध जर कर कोण करू राहिले तर मीच करू राहिलो. सत्ता, पक्ष, राजकारण ते नंतरचा विषय, पहिला धर्म आहे आमच्यासाठी. हा पहिला माझा देव आहे, बाकीचं नंतर पुढच्या पुढं पाहून घेऊ, येणाऱ्या काळात ते सर्व करा. हे चालू द्या, काय अडचण नाही याचं, याला काही घाबरायचं नाही. हा, मी म्हणणार नाही मी बोलू लागलो थांबू द्या थांबू द्या. अहो जिथं त्याला त्याची कॉलर धरायला जायचं तिथं याचं काय गुतलं? हा, माझा विरोध आहे महाराज, विरोध आहे, ध्यानात ठेवा. येणाऱ्या काळात आपण हे विरोध करायला शिका तर तर जगणं शक्य होईल, नाही तर जर तुम्ही असे जर आरामात बसून राहिले ना तर एक दिवस आपल्या घरात लोक धुसतील, ध्यानात ठेवा.